स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1882 मध्ये दर्पण हे मराठी वृत्तपत्र सुरू केलं. त्यामुळे आजचा दिवस Maharashtra त मराठी पत्रकार दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज 6 जानेवारी रोजी पत्रकार दिनानिमित्त शिर्डी साई रुरल इन्स्टिट्यूटचे डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील इंटरनॅशनल स्कूल यांच्या वतीनं राहता तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सत्कार संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, तसेच प्रमुख अतिथी डॉक्टर सोमनाथ घोलप, ज्येष्ठ पत्रकार सतीश दादा वैजापूरकर, सार्वमतचे उपसंपादक नानासाहेब शेळके, प्राचार्य किशोर निर्मळ, प्राचार्य सुनील दंडवते आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार दिनानिमित्त बाळासाहेब विखे पाटील इंटरनॅशनल स्कूलच्या वतीनं पत्रकार महोदयांचा डायरी, शाल देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, ज्येष्ठ पत्रकार सतीश दादा वैजापूरकर, नानासाहेब शेळके, डॉक्टर सोमनाथ घोलप आदी मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाप्रसंगी सर्व सन्माननीय पत्रकार, शिर्डी साई रुरल इन्स्टिट्यूटचे director doctor Somnath Gholap, doctor Balasaheb Vikhe Patil स्कूलचे प्राचार्य किशोर निर्मळ, ITI कॉलेजचे प्राचार्य दंडवते सर, उपप्राचार्य Dange sir, doctor Sanjay Kadam, Nalge sir, coordinator Vijay Gadhave sir, Takte sir, Padwal sir, Rani Cholke, Bharti Nirmal, Sheetal Gavhane, Jayashree Gaikwad, Bhagyashree Kudale आदी उपस्थित होते.
परंतु आमचं इंग्लिश इतकं हायर आहे की ते तुम्हाला समजणार नाही कदाचित, त्यामुळं मराठीतूनच संवाद साधतो. सरांनी आपल्याला कल्पना दिलीच आहे की बाळशास्त्री जांभेकरांनी मराठी वृत्तपत्राचं पहिला अंक ज्यावेळेस प्रकाशित केला तो आहे 5 जानेवारी 1932 साल.
तेव्हापासून आपल्या Maharashtra मध्ये मराठी वृत्तपत्र प्रसिद्ध व्हायला लागलं आणि त्यातून मग ज्यावेळेस इंग्रजांचं राज्य होतं त्या राज्यामधून इंग्रजांच्या विरोधात जी चळवळ उभी केली गेली ती सर्व मराठी वृत्तांक या पेपरमधून यायला लागला आणि ज्या 5 जानेवारीला दरवर्षी त्यामुळं पत्रकार दिन साजरा केला जातो. पत्रकार म्हणजे काय की पत्रकार म्हणजे ज्या काही घडामोडी असतात देशामध्ये, राज्यामध्ये, जगामध्ये, त्या घडामोडींचं लेखन आपल्यापर्यंत पोहोचवायची जबाबदारी ही वृत्तपत्रांची असते आणि हे काम पत्रकार सातत्यानं करीत असतात. म्हणून पत्रकारांना एक वेगळं स्थान या आपल्या देशामध्ये निर्माण झालेलं आहे. या जगामध्ये अनेक वृत्तपत्रांचे पत्रकार प्रतिनिधी या कार्यामध्ये सातत्यानं काम करीत असतात.
उभं केलं? शैक्षणिक संकुल उभं केलं. काय उभं केलं? त्याचा परिणाम असा झाला की खेड्यातली मुलं पूर्वी शहरात शिकायला जायची, ते शैक्षणिक संकुल त्यांची तिसरी पिढी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या काळात इतकं डेव्हलप झालं की शहरातली मुलं लोणीसारख्या खेड्यात शिकायला यायला लागली. याला काय म्हणतात? क्रांती. काय म्हणतात त्याला? काय म्हणतात? क्रांती म्हणजे बदल. क्रांती म्हणजे, आणि सर्वात जो शेवटचा फोटो आहे तो कोणाचा आहे? बाळशास्त्री जांभेकर, जो की तुम्हाला सहसा पाहायला कधी मिळाला नसेल. आम्हालाही फक्त तो 6 जानेवारीला पाहायला मिळतो. बाळशास्त्री जांभेकरांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांना अवघं 22 वर्षाचं आयुष्य लाभलं, त्यांना 20-25 भाषा येत होत्या. दादाभाई नौरोजी हे जे कॅरेक्टर आहे आपल्या देशातलं, ज्याची देशाच्या उभारणीमध्ये फार मोठं योगदान होतं, ते दादाभाई नौरोजी हे त्यांचे विद्यार्थी होते. <clears throat> याहून त्यांची महती तुमच्या लक्षात, ते अर्थशास्त्रज्ञ होते. त्यांनी आपल्या देशाला मीडियाचं आत्मभान आणून दिलं. आत्मभान म्हणजे काय? जाणीव. तुम्हाला चटका बसल्यावर जाणीव होते ना, चटका बसल्याची, मिरची खाल्ल्यानंतर तिखट खाल्ल्याची जाणीव होती. तसं समाजाला त्यांनी मीडियाची, प्रसार माध्यमाची जाणीव करून दिली. काल कोपरगावला लोकमतचे मुंबईचे संपादक आले होते. पेपर माहिती आहे ना तुम्हाला? पेपर बघता ना तुम्ही? तर ते लोकमतच्या मुंबईचे संपादक होते यदू जोशी. ते बोलता बोलता असं म्हणाले की संजीवनी इन्स्टिट्यूटनी किंवा जिल्ह्यातल्या कुठल्याही शैक्षणिक इन्स्टिट्यूटने, म्हणजे प्रवरीची पण असू शकते, पत्रकारांसाठी एक कोर्स सुरू करावा. पत्रकार म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, पत्रकार म्हणजे मी पत्रकार आहे, काही वेगळं दिसतं का माझ्यामध्ये? मी बातम्या लिहितो म्हणून पत्रकार. हे किरण काका इथं जे उभे आहेत त्यांचे व्हिडिओवर बातम्या येतात, ते व्हिडिओच्या माध्यमातून पत्रकारिता करणारे पत्रकार. मी लिहितो, त्या बातम्या पेपरमध्ये प्रसिद्ध होतात. आम्ही सगळेच, मी एकटाच नाही, म्हणून आम्ही वृत्तपत्राचे पत्रकार. ज्यांची बातमी न्यूज चॅनलला येते ते न्यूज चॅनलचे बातमीदार. हे अशी वेगवेगळी माध्यमं आहेत. सांगत मी हे होतो की यदू जोशी जे लोकमतचे संपादक आहेत त्यांनी सांगितलं की एक अशा इन्स्टिट्यूटची देशाला गरज आहे की त्यामधून 500 ते 1000 पत्रकार आम्हाला असे तयार मिळतील जे फील्डवर काम करू शकतील. ज्या पत्रकारांकडे डिग्री आहेत, ज्या पत्रकारांना मोठे मोठे पगार दिले जातात, त्यांना फील्डवर काम करता येत नाही.
माझा जो अनुभव आहे त्या अनुभवानुसार जवळपास हा तिसरा पत्रकार दिन आहे आणि मी यापूर्वी सात्रळ महाविद्यालयामध्ये होतो, पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयातून सात्रळ महाविद्यालयामध्ये होतो आणि राहाता महाविद्यालयामध्ये होतो. ही एक शैक्षणिक संस्था आहे. इथे एक संस्काराचं एक संस्कार दिले जातात, वेगवेगळ्या क्षेत्रातलं ज्ञान दिलं जातं. परंतु आजचा हा दिवस जो आहे हा दिवसाला अतिशय महत्त्व या अर्थानं आहे. खरं तर निर्भीड पत्रकारितेचं जी प्रचिती आहे ती मला या महाविद्यालयामध्ये आल्यानंतर बघायला मिळाली. कारण मी सतीश वैजापूरकर सरांचं एक सबस्क्रायबर आहे. त्यांचे बरेच मी व्हिडिओ लेक्चर्स किंवा त्यांचे व्हिडिओज मी बघितलेले आहेत किंवा एकंदरीतच नवीन त्याच्यामध्ये अपडेट झाल्यानंतर जो मला येतो त्याची लिंक मी बघत असतो. खरं तर या क्षेत्रामध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे हा एक संस्कार जो आहे, हे जे पत्रकारितेचं क्षेत्र आहे याची माहिती आमच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना व्हावी या उद्देशानं या वास्तूमध्ये आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर हा जो कार्यक्रम आहे आम्ही याला उपक्रम म्हणतो, तो सिनियर महाविद्यालयामध्ये चालतो किंवा वरिष्ठ महाविद्यालयाचे जे युवक आहे, विद्यार्थी आहे त्यांच्यामध्ये एक जागरूकता निर्माण व्हावी या अनुषंगानं आपण या कार्यक्रमाचं नियोजन करत असतो. परंतु या वर्षीचा पत्रकार दिन या इंटरनॅशनल स्कूलमध्ये व्हावा म्हणजे हे जे आमचे बालमन आहे त्यांच्यामध्ये अजून एक संस्कार याच्यामधून आम्हाला अंगभूत अंतर्भूत करता येईल असा एक त्याच्यामध्ये प्रामाणिक उद्देश होता. खरं तर सर मला सांगण्यास अभिमान वाटतो, या क्षेत्रामध्ये तसा माझा केमिस्ट्री हा विषय आहे. मी केमिस्ट्रीचा स्टुडंट राहिलेलो आहे, परंतु मी SYBScला असताना एक जवळपास 3 महिने सकाळमध्ये काम करत होतो कॅम्पेनर म्हणून. म्हणजे त्याच्यामध्ये त्यावेळेस श्रीधरन साहेब होते, बनकर साहेब होते आणि सुबोध शिंदीकर हे आमचे अतिशय जवळचे मित्र आहेत. आणि आम्ही तो जो 3 महिने माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत त्या संस्कारामुळं मला ह्या गोष्टीचं अतिशय महत्त्व आहे. हे क्षेत्र त्यावेळेस आम्ही विचार करत असताना हे क्षेत्र आमच्यासमोर होतं. 3 क्षेत्र होते, एक केमिस्ट्री, दुसरं MPSC आणि त्याच्यामध्ये पत्रकारिता. हे एक नव्यानं मला SYBScला असताना या क्षेत्राविषयी कळलं. खरं तर याच्यामधून अर्थार्जन जे आहे ते अतिशय कमी होतं, पण एक समाधान जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं किंवा आपण जे काम करतो त्याचा नेहमी अभिमान वाटत असतो. कारण ही निर्भीड पत्रकारिता जी आहे, ते एक शस्त्र जे आहे ते शस्त्र ज्याच्याकडे असतं त्याच्यापासून सरांनी सांगितल्या पद्धतीनं आम्हाला लोकांनी बोलवण्याची कारणं वेगवेगळी असू शकतील, पण आमचं प्रामाणिक मत आहे, आम्ही आमच्या संकुलामध्ये आपणाला बोलवतो. याच्यामध्ये आमची जी जी समाजामध्ये जे मान्यता आहे, समाजाप्रती जे आमचा लोकांनी ठेवलेलं अधिष्ठान असेल किंवा आमचं समाजाबरोबरचे असलेले इंटरॅक्शन असेल, त्याचं सर्व श्रेय आपणा सर्वांना जातं.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव 9623899191, श्री अमोल डेंगळे 9623659191. साईट पत्ता Nagar Manmad road, hotel red chilli समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.